जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
चिंचपाडा गावातील जीन्स वॉशिंग कारखान्यांवर 9 आय प्रभाग सहाय्यक आयुक्त किशोर ठाकूर यांची धडक कारवाई. उल्हासनगरमधून विस्थापित होऊन केडीएमसी क्षेत्रामध्ये समाविष्ट झालेल्या चिंचपाडा गावामध्ये अनेक जीन्स वॉशिंग कारखाने थाटले आहेत. अनेकदा कारवाई होऊन पुन्हा देखील ते तसेच उभे राहत आहेत. त्यांच्या उद्योगामुळे परिसरातील नागरिक, त्यासोबतच नदी नाले प्रदूषणाच्या विळख्यात आले आहेत. आज दुपारी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशाने अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, उपायुक्त अवधूत तावडे, परिमंडळ 2चे बाशे यांच्या मार्गदर्शनाखाली 9 आय प्रभाग सहाय्यक आयुक्त किशोर ठाकूर यांनी पोलीस बंदोबस्तात संपूर्ण जीन्स कारखान्यांवर तोडक कारवाई करून जीन्स वॉशिंग कारखाने चालकांवर दहशत निर्माण केली आहे. आज जवळपास 18 जीन्स वॉशिंग कारखान्यांवर कारवाई करून पुढे असा अवैध धंदा सुरू राहिल्यास यंत्रसामग्री देखील जप्त केली जाईल, अशी केडीएमसीकडून तंबी देण्यात आली आहे. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.